नमस्कार मित्रांनो, shrimantkattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे मराठी भाषा गौरव दिन. जे आपले ज्येष्ठ श्रेष्ठ कवी आहेत, कवी कुसुमाग्रज, त्यांचा आज जन्मदिवस आणि त्या जन्मदिवसाला आपण मराठी भाषा दिन म्हणून साजरी करतो. आणि कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक मराठी माणसाचं आपल्या मराठीवरती प्रचंड प्रेम असतं, भरपूर प्रेम असतं. आपल्याला साहित्य वाचायला आवडतं, नॉवेल्स आवडतात, कथा कादंबऱ्या आवडतात, कविता आवडतात. जर आपण मराठी सिनेमेज पाहिले तर त्यांच्यामधलं जे संभाषण आहे, त्याच्यामधले जे डायलॉग्स आहेत ते पण आपल्याला सतत ऐकावे वाटतात, कारण त्या शब्दामध्ये आपल्याला कुठेतरी एक आपलेपणा जाणवतो, कुठेतरी एक जिव्हाळा जाणवतो. मराठी भाषाच अशी आहे ना जिच्यामध्ये प्रचंड गोडवा आहे, एक आपलेपण आहे, एक संस्कार आहेत. त्यामुळे मराठीमधला जो रस आहे ना तो खूप वेगळ्याच लेवलला आहे. आपण मराठी म्हणून जन्माला आलो हे आपलं खूप मोठं भाग्य आहे, जे आपल्याला मराठी भाषा लाभली, आपल्याला मराठी भाषेमध्ये ऐकायला मिळतं, आपल्याला मराठी बोलायला मिळते. कारण मराठी भाषेची एक वेगळीच जादू आहे जी प्रत्येकाला नाही सांगता येत. कारण मराठी भाषेच्या बाबतीत सांगायचं झालं ना, मराठी भाषा आपण जशी वळवू ना तशी वळत जाते. आणि मराठी भाषेविषयी आपला एक वेगळाच जिव्हाळा असतो, एक वेगळंच प्रेम असतं जे आपल्याला शब्दांमध्ये व्यक्त नाही करता येत, जे आपण फील करू शकतो. जसं आपल्याला जर कोणी विचारलं की वारा कसा असतो, आपण नाही सांगू शकत, पण तो आपल्याला जाणवतो. तसंच आपल्याला जर एखाद्याने विचारलं की तुला मराठी किती आवडते, आपण शब्दांमध्ये नाही सांगू शकत, आपण फक्त फील करू शकतो. आणि त्याच अनुषंगानं मी कॉलेजमध्ये असताना एक कविता लिहिलो होतो आणि त्यामध्ये मी सांगितलं होतं की माझं आणि मराठीचं नातं काय आहे, मराठी माझ्यासाठी काय आहे, मला मराठी का आवडते. कवितेचं नाव आहे माझी अस्मिता माझी मराठी. का कुणाचं ठाऊक मनात एक गूढ आहे, का कुणाचं ठाऊक मनात एक गूढ आहे, ती म्हणजे मी आहे, मी म्हणजेच ती आहे. तिचं आणि माझं नातं कथन करणं सोपं नाही, तिचं आणि माझं नातं कथन करणं सोपं नाही. कोण आहे ती माझी, कोण आहे ती माझी सांगण्यासाठी शब्दच सुचत नाहीत. माझ्या कंठातून बाहेर पडलेला सूर आहेस तू, माझ्या कंठातून बाहेर पडलेला सूर आहेस तू, अखंड महाराष्ट्राने वाहून घेतलेला पूर आहेस तू, सुचलेला शब्द आहेस तू, वाचलेला गद्य आहेस तू, सुचलेला शब्द आहेस तू, वाचलेला गद्य आहेस तू, शब्दांची धार आहेस तू, शिवरायांची तलवार आहेस तू, शब्दांची धार आहेस तू, शिवरायांची तलवार आहेस तू. तीच ती माझी माऊली, तीच ती माझी माऊली, अवघ्या महाराष्ट्राची सावली, जिच्या कुशीत संपूर्ण महाराष्ट्र दडी मारून बसलाय.
जिच्या कुशीत संपूर्ण महाराष्ट्र दडी मारून बसलाय आणि काही मोजक्या शब्दांच्या जोरावर संपूर्ण जगाला दिसलाय आणि काही मोजक्या शब्दांच्या जोरावर संपूर्ण जगाला दिसलाय. आज तिच्यामुळेच माझ्या भावनांना दुजोरा मिळतोय. आज तिच्यामुळेच माझ्या भावनांना दुजोरा मिळतोय. ती मुखात येताच शब्दांचा पाचक रस आणखी गहिवरतोय. अभिमान आहे मला तू आहेस माझी जननी. अभिमान आहे मला तू आहेस माझी जननी. फक्त एवढीच आहे आस कोणी करू नये करणी. फक्त एवढीच आहे आस कोणी करू नये करणी. खरं तर तू माझा श्वास आहेस. खरं तर तू माझा श्वास आहेस. अंतकरणापासून केलेला प्रामाणिक अट्टाहास आहेस. जोपर्यंत चंद्रसूर्याची साथ आहे, जोपर्यंत चंद्रसूर्याची साथ आहे, तूच आपलं सर्वस्व आहे. खरं तर माझं पहिलं प्रेम आहेस तू. खरं तर माझं पहिलं प्रेम आहेस तू. जगायला शिकलेलं जीवन आहेस तू. जगायला शिकलेलं जीवन आहेस तू. हे आहे माझं माझ्या मराठी विषय असलेलं माझं नातं. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता, लोकांना शेअर देखील करू शकता. आणि सर्वांना पुन्हा एकदा मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.